ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी न्यायालयीन लढाई बरोबर जनतेचा रेठा उभा करणार: आमदार राहुल आवाडे. केवळ नांदणीचीच नाही तर कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता असणाऱ्या माधुरी हत्तीला कायद्याच्या चौकटीत लढाई करून परत आणण्यासाठी प्रयत्न चालले असले तरी जनभावनेचा जनरेटा आणि शासन न्यायालयाला समजला पाहिजे, याकरिता ही लढाई व्यापक स्वरूपात उभा करावी लागणार, असे मत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी व्यक्त केले. शासन जनतेबरोबर असून या संदर्भात मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांच्याशी माझी चर्चा झाली आहे, असंही आमदार आवाडे यांनी सांगितलं.
नांदणी मठातील माधुरी हत्ती परत मिळवण्यासाठी तसेच जिओ आणि रिलायन्स कंपनीच्या वस्तूवर बहिष्कार टाकण्याच्या मागणीसाठी सकल जैन समाज इचलकरंजी आणि भगवान महावीर जयंती उत्सव यांच्या वतीनं शुक्रवारी महावीर जैन भवन येथे एक व्यापक बैठक घेण्यात आली. समाजातील ज्येष्ठ सदस्य गुंडाप्पा रोजे, चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत इचलकरंजीसह हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील प्रमुख मंडळी उपस्थित होती. बैठकीत विविध मान्यवरांनी आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त करून या लढाईसाठी आपण सज्ज आहोत असा इशारा दिला. यावेळी उपस्थित सौरभ राजू शेट्टी यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना केवळ जैन धर्मीयांचा हा विषय नसून माधुरी हत्तीवर प्रेम करणाऱ्या सर्वांनीच या जन आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. रविवारी नांदणी ते कोल्हापूर येथे काढण्यात येणाऱ्या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपला जन आक्रोश शांततेच्या मार्गाने दाखवून देऊया, असंही त्यांनी नमूद केलं. बैठकीनंतर महावीर जैन भवन ते प्रांत अधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी निवेदन स्वीकारून समाजाच्या भावना त्वरित शासनाला कळवल्या जातील असं आश्वासन दिलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.